बुरुज आहे. अशी समाधी एक आहे, काडी त्या खाली लावली आहे तिथं. आता आपली गडसफर चालू करू. हा त्या काळी मुख्य दरवाजा असावा. नक्षीकाम पाहिलं तर अजूनही दिसत आहे आपल्याला व्यवस्थित वरच्या बाजूस. या गडाचे खास वैशिष्ट्य आपण पाहू शकतोय. या अशा मंदिराच्या या ठिकाणी पाहिलं तर आपणाला या ठिकाणी असं शिल्प पाहायला भेटत आहे वेगळंच. समोरच्या बाजूलाही आपण पाहिलं तर याचं शिल्प वेगळंच पाहायला भेटत आहे. गडाचे अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी वरच्या बाजूस पाहिलं तर याच्या घुमटाला नक्षीकाम केलेलं आपणाला पाहायला भेटत आहे. बाहेर लक्ष ठेवण्यासाठी छोटासा याचं पाहायला भेटत आहे. या बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या बुरुजाच्या वरून संपूर्ण किल्ला आपणाला एका नजरेच्या टप्प्यात पाहायला भेटतो. एक या ठिकाणी दोन, हा तीन व चार, चार कोपऱ्यात चार बुरुज पाहायला भेटतात. खाली अंजनडोह गाव आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर त्या ठिकाणी आपणाला एखादा बुरुज पाहायला भेटतो. गडाची जर बाहेरून सफर करायची असेल तर आपणाला अशी करता येते. तर आपण पाठीमागच्या बाजूला हा जो बुरुज आहे तो पाहून येऊ बाहेरच्या बाजूनी. पाठीमागच्या बाजूचा हा बुरुज. आता आपण या बाहेरच्या बाजूने गड सफर करत आहे व पुन्हा आपण मुख्य ठिकाणी येऊन पोहोचतो. आता त्या मंदिरामध्ये जाऊन येऊ आपण.
सोलापूर जिल्ह्यातील एकमेव गिरिदुर्ग किल्ला anjandohkilla, करमाळा, जिल्हा सोलापूर. वर जाण्यासाठी येथे पायऱ्या आहेत. पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर येथे या बाजूला एक व या बाजूला एक, दोन असे बुरुज पाहायला भेटतात. येथे बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या पाहायला भेटतात. या ठिकाणी सदर असावी. आता गडाचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे. अंजनडोहचा किल्ला हा खूपच सुंदर असा किल्ला आहे.
आपला भगवा या ठिकाणी डोलांनी फडकत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील पंधरावा व शेवटचा किल्ला असणारा आपला anjandohkilla. गावात या पद्धतीचे असे दोन बुरुज पाहायला भेटतात.
थोड्याशा टेकडीवर असा एकांडा बुरुज पाहायला भेटतो. समोर दोन समाध्या पाहायला भेटत आहेत. गावातून आपण देवीचं मंदिर आहे, देवीच्या मंदिरापासून पाच मिनटं पुढं आल्यानंतर आपण या ठिकाणी गाडी लावली व आपण आता गडाच्या दिशेने जात आहोत. हे पहा, या ठिकाणी कसं किल्ल्याची तटबंदी, भव्य बुरुज. पायथ्यापासून पाच मिनिटात आपण मुख्य महादरवाजापाशी पोहोचून जातो. आतमध्ये आल्यानंतर असा किल्ला, अशी समाधी एक आहे आणि असा बुरुज. या बाजूच आपण गाडी त्या खाली लावली आहे तिथं. आता आपली गडसफर चालू करू. ही पहा, अशी तटबंदी आहे गडाला. या ठिकाणी चुन्याच्या घाण्याचे चाक पाहायला भेटत आहे व हे असं या बाजूची तटबंदी. समोर एक बुरुज आहे, तोही पाहू जाऊन. व या ठिकाणी आणि खाली अंजनडोह गाव पाहायला भेटत आहे. या ठिकाणी कशी पारेकरांची देवडी बोलू शकतो, पारेकरां इथे अजून एक आहे.
दौंड मार्गे एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. गावात प्रवेश करताना दुरूनच आपल्याला गावाच्या डाव्या बाजूस असलेल्या उंचवट्यावर एक बुरुज नजरेस पडतो.
पहा, हा एक बुरुज, चार कोपऱ्यावर चार भक्कम असे बुरुज आहेत. छोटेखानी किल्ला आहे पण एकमेव गिरिदुर्ग किल्ला आहे. पायरी मार्गाने आपण वर जाऊ शकतो. एका ठिकाणावरून किल्ला पाहता येतो आपल्याला. इथं पाणी साठवण्याची जागा असावी.
हा त्या काळी मुख्य दरवाजा असावा. पहारेकऱ्यांच्या देवड्या दोन्ही बाजूला आपणाला इथे पाहायला भेटतात. हे पहा, याही बाजूलाही नक्षीकाम पाहिलं तर अजूनही दिसत आहे आपणाला व्यवस्थित वरच्या बाजूस. बसण्यासाठी जागा आहे. या अशा मंदिराच्या या ठिकाणी पाहिलं तर आपणाला या ठिकाणी असं शिल्प पाहायला भेटत आहे वेगळंच. तसंच या बाजूला समोरच्या बाजूलाही आपण पाहिलं तर याचं शिल्प वेगळंच पाहायला भेटत आहे. गडाचे अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी वरच्या बाजूस पाहिलं तर याच्या घुमटाला नक्षीकाम केलेलं आपणाला पाहायला भेटत आहे. गडाचं खास वैशिष्ट्य बोलू शकतो आपण. बाहेर लक्ष ठेवण्यासाठी छोटासा याचं पाहायला भेटत आहे. आणि गोमुख पद्धतीचा दरवाजा असावा. हे पहा, एका नजरेच्या टप्प्यात पाहायला भेटतो. याचा चार कोपऱ्यात चार असे बुरुज आहेत. मला एक या ठिकाणी दोन, हा तीन व चार, चार कोपऱ्यात चार बुरुज पाहायला भेटतात. किल्ला एका नजरेच्या टप्प्यात आपणाला असा या ठिकाणावरून पाहायला भेटतो. या बुरुजाला आपण शेवटपर्यंत जाऊ शकतो, तसेच त्याही बुरुजाला जाऊ शकतो. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्यासुद्धा आहेत आपणाला या ठिकाणी पाहायला भेटतात. पाठीमागच्या बाजूचा हा बुरुज, समोरचा एक बुरुज आणि त्या ठिकाणी मुख्य महाद्वाराचा बुरुज, असे तीन बुरुज आहेत. ते पहा, तो एक आहे, हा एक आणि त्या ठिकाणी एक, तीन ठिकाणी तीन बुरुज आहेत हे. आणि त्या बाजूला एक आहे, असे चार बुरुज एकूण. हे पहा महाद्वार.
सोलापूर जिल्ह्यातील एकमेव गिरिदुर्ग किल्ला anjandohkilla, करमाळा, जिल्हा सोलापूर. आपल्याला समाधी पाहायला भेटत आहे. या बाजूला एक दरवाजा पाहायला भेटत आहे. anjandohkilla माझा four hundred and seventy number किल्ला आहे. गडाला एकूण चार कोपऱ्यात चार बुरुज आहेत.
भक्कम असे बुरुज आहेत.
वर जाण्यासाठी येथे पायऱ्या आहेत. पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर येथे या बाजूला एक व या बाजूला एक दोन असे बुरुज पाहायला भेटतात. येथे बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या पाहायला भेटतात. येथे या ठिकाणी सदर असावी. येथे पाण्याची टाकी आहे. आपण एक पाण्याची टाका पाहू शकतो. आता गडाचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे व परतीच्या प्रवासाला निघत आहे. अंजनडोहचा किल्ला हा खूपच सुंदर असा किल्ला आहे. फोर हंड्रेड सेवन्टी नंबर हा माझा किल्ला आहे. खूपच सुंदर असा किल्ला आहे. तटबंदी आहे, चार बुरुज आहेत, मंदिर आहे, बसायला चांगली सोय आहे व माझ्या मते प्रत्येकाने हा किल्ला एकदा नक्की करायला पाहिजे.
अंजनडोहच्या किल्ल्याची जर आपण भव्यता जर पाहिली तर या बुरुजांवरून आपणाला गडाची भव्यता लक्षात येईल. गडफेरी आपली पूर्ण झाली आहे. आता गडावर जाताना आपणाला अशी एक इथे समाधी पाहायला भेटत आहे. बाजूला एक विहीर आहे, तीही जरूर पहा. अशी
सोलापूर जिल्ह्यातील पंधरावा व शेवटचा किल्ला असणारा आपला anjandohkilla.
एक अशी बारव आहे अंजनडोह. ही प्राचीन विहीर अशी पाहायला भेटते इथे. ही पिंडीच्या आकाराची विहीर, हा एक वाडा आहे आणि या बाजूला किल्ला. पिंडीच्या आकाराची जी बारव आहे ती पाहण्यासाठी जाऊ आपण.
पाणी सुद्धा आहे. खालून दिसणारा समोर आपला किल्ला. वाड्यामध्ये आपणाला एक भुयार पाहायला भेटत आहे, ते जाऊन पाहू आपण आता. हे असं भुयार आहे या वाड्यामध्ये, तटबंदीला लागून विजयदुर्ग किल्ला वगैरे आहे. तसं गावातील हे धर्मा देवी मंदिर व आपणाला किल्ला समोर पाहायला भेटत आहे. असा छोटेखानी टेकडीवर असणारा व या ठिकाणी एक भुयार आहे.
गावात या पद्धतीचे असे दोन बुरुज पाहायला भेटतात.
दुसराही बुरुज जवळ आहे, तोही पाहून येऊ. गावामध्ये घोड्याच्या टेकडीवर असा एकांडा बुरुज पाहायला भेटतो. अरे बुरुज वर जाण्यासाठी रस्ता नाही, चला माघारी. आपण आता व्यवस्थित असं एकदा चारी बाजूने पाहू. हा बुरुज आहे, एकांडा बुरुज. समोर दोन समाध्या पाहायला भेटत आहेत त्या ठिकाणी व समोरच्या बाजूस आपणाला मंदिर वगैरे पाहायला भेटत आहे. हे पाहशे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.